गेले, गाव भेट दौरा कुठं झाला, काय झाला, कसं झालं, सगळं टाकताय मला. आज जनसेवक तुकाराम भावी खासदारांनी केली तालुक्यामध्ये काही गावांची व्हिजिट. समजलं? त्याच्यात तुमचं माझं नाव आहे ना? खरं आहे ना?
हा.
खरं आहे, खोटं आहे?
यायला ते बंगीचं घर दिसलं नाही. मारुती बंगी बंगला आहे त्याचा इथं मांदळ.
बंगला न बोंगला कोण पाहते बंगल्याला, कोण कुत्री विचारते तिकडं? मसामाट्यात राहते का बंगल्यात राहते, कोण नाही विचारत साहेब.
बघतो.
कसं काय? आज दिनांक 29/6/2025, गाव मांदळवाडी, वडगाव पीर, बाबल, दामारी, पिंपळवाडी, त्याचप्रमाणे कांगरमेसाई या बऱ्याच गावांनी आमदार खासदार ग्राउंडवर वर करतात नाही माहीत नाही, परंतु शेतकऱ्यांची चाललेली हालत, शेतकऱ्यांची चाललेली पळापळी, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान यासाठी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य पाबल संघटनेचे अध्यक्ष माननीय सुनील शेंबडे साहेब, सिग्नल रिटायरमेंट, आणि आम्ही आज फेरफटका मारलेला आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी खूप झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले आहेत आणि काही काही ठिकाणी शेताचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं चला, एक बळीराजाचा मुलगा किंवा शेतकऱ्याचा मुलगा ह्या नात्याने कुठंतरी जाणीव आहे मनामध्ये, रिटायर फौजी असूनसुद्धा, म्हणून पर्सनली स्वतःच्या खर्चाने आपल्या शेतकरी बांधवांचं काय चाललं हे पाहण्यासाठी आम्ही शेंबडे सर आम्ही फेरफटका मारला आहे. याच्यामध्ये कोणाला दुःख सुख होतं मला माहीत नाही, परंतु आम्हाला नक्कीच आनंद होतो, कारण माझा शेतकरी राजाचं चाललेली हालचाल आणि त्यांचे झालेले दुःख पाहून आम्हाला पण वाटते काहीतरी करावा. आणि खरोखरच हे मांदळवाडी गावापासून आम्ही डोंगराच्या गळ्यागळ्यात पुढे चाललेलो आहे. इकडं इन्कम सोर्स काही नाही आहे, पूर्ण शेतीवर अवलंबून जीवन आहे माझ्या शेतकऱ्यांचं, बंधून बागांचं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे अशा डोंगराळ परिस्थितीत माझे शेतकरी बांधवांच्या वस्त्या, जनावरं, काही एक सुंदर, एक खूप सुंदर मंदिर इथं आलेलं आहे आणि भैरवनाथाचं मंदिर आहे.
भैरवनाथाचं. साहेबाची चांगली.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमचं भाग्य आहे, आज फेरफटका मारता मारता हे मंदिर दिसलं आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊन पुढे निघालेलं आहे. अशा प्रकारे हे आमचे पुणे जिल्ह्यातलं तालुका शिरूरमधली काही गावं आहेत. आणि हे पहा, आमच्या शिरूर तालुक्यामध्ये एक फेमस एक बैलगाडा घाट पण आम्हाला दिसलेला आहे. तरी बाकी जास्त न काय बोलता एक ग्राउंड रिपोर्ट आम्ही केलेला आहे. सैनिक समाज पार्टी कार्याध्यक्ष ह्या नावाने ह्या किंवा जनसेवक तुकाराम डफळ ग्राउंड रिपोर्टिंग करण्यात जिंदगीमध्ये जिंदगी घालवली असे आमचे सुनील शेवटे साहेब आम्ही पुढं चाललेलो आहे. कमीत कमी पहा, एक घर, हा बंगला, ह्या बंगल्यापासून कमीत कमी 1 ते 2 किलोमीटर अंतर कुठेही घर नाही आहे. म्हणजे माझ्या शेतकरी बंधूंची काय दशा दिशा असेल तुम्ही समजून घ्या. कुठेही कुठेही काही नाही आहे, सगळी वावरं पडीक पडल्यासारखी दिसत आहे, कारण आज वापसा झालेलं नाही. आणि मला तर वाटतं माझ्या शिरूर तालुक्यामध्ये, माझ्या गावामध्ये 100 वर्षामध्ये मे महिन्यात, हा जून महिन्यात पाऊस खूप पडतो, पण मे महिन्यात पाऊस एवढा पडला हे एक रेकॉर्ड बाधित झालेली आहे. आणि याचा लाईव्ह ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे. जास्त काही बोलत नाही. जय हिंद, वंदे मातरम. जनसेवक तुकाराम डफळ फार्म दामारे. जय हिंद.